श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. दिवाळी लवकरच येत आहे, म्हणजे 17 तारखेपासून दिवाळी हा सुरू होणार आहे. वसुबारस आहे 17 तारखेला. आपली दिवाळी ही वसुबारसच्या दिवसापासूनच सुरू होत असते. 18 तारखेला आहे धनतेरस म्हणजे धनत्रयोदशी आणि 21 तारखेला लक्ष्मीपूजन आहे, अमावस्या आहे, त्या दिवशी आपण लक्ष्मीचे पूजन करणार आहोत. तर दिवाळी हा आपला सर्वात महत्त्वाचा, सर्वात मोठा, सर्वात आनंदाचा आणि पूर्ण जगभरामध्ये अगदी आनंदाने उत्साहाने साजरा करणारा असा हा सण आहे दिवाळीचा सण. सर्वात मोठा आणि आनंदाचे क्षण प्रत्येक जण, प्रत्येक व्यक्ती अगदी लहानापासून थोरापर्यंत, वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत दिवाळी ही अत्यंत आनंदाने साजरा करत असते. म्हणून दिवाळी अत्यंत पावन पवित्र अशी देखील आहे. दिवाळीमध्ये माता महालक्ष्मीचे पूजन केले जाते, कुबेर देवतांचे पूजन केलं जातं, धन्वंतरी देवताचं पूजन केलं जातं. म्हणजे बघा, दिवाळी ही आपल्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये अत्यंत श्रेष्ठ आणि सर्वात महत्त्वाचा असा हा सण आहे. मग हा सण येण्याच्या आधी आपलं घर देखील अगदी स्वच्छ असायला हवं, जेणेकरून आपण आपल्या घरामध्ये जे अतिथी येणार आहेत त्याचा आदरातिथ्य देखील आपण तितक्याच उत्साहाने आणि तितक्याच सकारात्मकतेने करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण लक्ष्मीचे पूजन करतो. आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेने स्थायी होण्यासाठी, तिने आपल्या घरामध्ये अगदी निरंतर वास करण्यासाठी आपण तिची पूजा मनोभावे अगदी सेवा श्रद्धेने करत आहोत, करणार आहोत. मग आपलं घर जर स्वच्छ नसेल तर त्या ठिकाणी माता महालक्ष्मी प्रवेश करेल का? तर नाही, अजिबात करणार नाही. म्हणून आपलं घर, आपलं अंगण अत्यंत स्वच्छ आणि शुभ असणे, त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जेने भरलेलं असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ज्या घरामध्ये स्वच्छता, सकारात्मक ऊर्जा आहे त्या घरामध्येच देवी देवतांचा वास होतो. आता नुकतीच आपण कोजागरी पौर्णिमा उत्सव साजरा केलेला आहे, नवरात्र उत्सव साजरा झालेला आहे. नवरात्रीमध्ये अगदी प्रत्येकाने आपण आपल्या घराची साफसफाई अगदी कटाक्षाने केलेली आहे. नवरात्रीमध्ये देवी आपल्या घरामध्ये 9 दिवस आपल्या घटामध्ये घटी आपल्या बसवलेली होती. त्याच्यामुळे जे नवरात्रीचे 9 दिवस असतात त्याच्यामध्ये पूर्ण वातावरणामध्ये आपल्या घरामध्ये प्रत्येक सूक्ष्म स्वरूपामध्ये आपली भगवती, आपली कुळदेवी, आपली माता ही त्या सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. म्हणून आपल्याला आपलं घर स्वच्छ ठेवणं हे अत्यंत गरजेचे होतं. त्याच्यामुळे आपलं घर हे आत्ताही स्वच्छच आहे, परंतु अजून स्वच्छ केलं, अजून साफसफाई आपण अगदी कटाक्षाने केली तर बघा त्या घरामध्ये माता महालक्ष्मी ही अशी प्रसन्न होऊन येणार आहे की त्या घरातून ती कधी जाण्याचं नावच घेणार नाही. म्हणून आपलं घर अतिशय स्वच्छ आणि साफसफाई करणं, नीटनेटकाने ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येक देवी देवताला साफसफाई, स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्या ठिकाणी प्रत्येक देवी देवतांचा वास असतो. ज्या ठिकाणी गलिच्छ वातावरण असतं, ज्या ठिकाणी घरामध्ये पसारा असतो, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची देवी देवता त्या ठिकाणी थांबत नाही. त्या घरामध्ये फक्त आणि फक्त अलक्ष्मी वास करते, दरिद्रता लागून राहते, गरिबी लागून राहते त्या घरामध्ये, आजारपण त्या घरामध्ये खेळत राहतात. म्हणून आपलं घर नक्की स्वच्छ आणि साफसफाई ठेवणं आपण आपलं प्रत्येकाचं घरामध्ये फक्त महिला राहत नाही तर घरातील प्रत्येक व्यक्तीचं, घरामध्ये जे व्यक्ती राहतात, लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत, पुरुष मंडळी, अगदी सर्वांनी आपल्या घराचं काळजी घेणे, आपल्या घराची साफसफाईची, आपल्या घराची स्वच्छतेचं काळजी घेणे हे प्रत्येकाचा म्हणजे प्रत्येकाचं कर्तव्यच आहे. फक्त एखाद्या स्त्रीने, घरातल्या महिलेनेच करावं असं अजिबात नाही. जमेल तसं आपल्याला ज्या ठिकाणी दिसणार आहे घरामध्ये ही अस्वच्छता आहे तिकडनं त्यांनी ती स्वच्छ करावी. जे घरामध्ये मेस झालेला आहे तो मेस त्यांनी पूर्णपणे नीट आवरून घ्यावा. घरामध्ये कोणत्याही प्रकारचं अडगळ होईल अशा वस्तू ठेवू नये. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की आपला दिवाळी अगदी मोठा असा सण आहे. ह्या सणासाठी आपण भरपूर प्रकारची तयारी करतो, भरपूर प्रकारचे आपण कपडे, दागिने, काही ना काहीतरी खरेदी करत आहोत, मोठ्या मोठ्या वस्तू खरेदी करतोय, घरामध्ये अगदी फराळीचे पदार्थ तयार होत आहेत. मग अशामध्ये आपण जर आपलं घर स्वच्छ नाही ठेवलं तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण नाही होणार आणि सकारात्मक नसेल आपलं घर, शुभ नसेल आपलं घर, तर त्या ठिकाणी लक्ष्मी माता देखील येणार नाही. मग आपण जे काही एवढं कष्ट वगैरे करत आहोत, परिश्रम करत आहोत, त्याच्यावरती अगदी पाणी फेरल्यासारखं होणार आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशा 5-6 वस्तू आहेत त्या आपल्या घरामध्ये आपल्याला अजिबात ठेवायच्या नाही. त्या घरामध्ये राहिल्यामुळे आपल्या घरामध्ये कितीही स्वच्छता तुम्ही जरी फरशी 10 वेळा जरी पुसली असेल तरी देखील तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होणार नाही. तुमच्या घरामध्ये नेहमी आणि नेहमी निगेटिव्हिटीच राहणार आहे. तर त्यातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे घड्याळ बंद पडलेलं. आपल्या जर घरामध्ये भिंतीवरती किंवा तुम्ही कुठेही स्टोअर वगैरे काही करून सामान ठेवत असाल, तुमचा स्टोअर रूम असेल, पोटमाळा असेल त्या ठिकाणी, किंवा तुमच्या मनगटी, रिस्ट वॉच वगैरे असतात, जरी ते बंद अवस्थेमध्ये असतील आणि तुम्ही ते वापरत नाही आहात आणि ते तुम्ही तसंच स्टोअर करून ठेवलेलं आहे तर नक्कीच तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी ही 100% आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य देखील घडत नाही, त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा येणारच नाही. जिथे नकारात्मकता एवढी भरपूर प्रचंड प्रमाणात आहे त्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा येणारच कशी? मग त्या ठिकाणी कितीही तुम्ही देवी देवतांच्या सेवा करा, कितीही धूप अगरबत्ती लावा, कितीही लवंगा पेटवा, तरी देखील त्या ठिकाणी कोणतीही पॉझिटिव्हिटी, पॉझिटिव्ह वाईब्स तुम्हाला पाहायला मिळणार नाही. म्हणून सर्वात प्रथम जे घड्याळ बंद आहे ते घड्याळ आपण आपल्या घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे, ते निर्माल्यामध्ये टाकायचं आहे.
कारण बघा, बंद पडलेलं घड्याळ म्हणजे आपलं जीवन बंद झालं असं त्याचा अर्थ होतो. घड्याळामध्ये जे काटे फिरत असतात ना अगदी 24 तास, तसं आपलं जीवन राहिलं पाहिजे, फिरतं जीवन आपलं राहिलं पाहिजे. घड्याळ जर एकाच ठिकाणी स्थायिक राहिलं, ते त्याच ठिकाणी बंद राहिलं, तर आपलं जीवन देखील त्याच ठिकाणी बंद होतं. आपली ग्रोथ, आपल्या घराची ग्रोथ, आपल्या घराची प्रगती, मुलाबाळांची प्रगती, आपली प्रगती, पतीची प्रगती, कोणाचीही प्रगती होत नाही. ती प्रगती त्या ठिकाणी थांबते. म्हणून आपण आवर्जून आपल्या घरामध्ये जर अगदी बारीक म्हणजे छोट्यातील छोटं लहान मुलाचं देखील खेळण्यात आपण जे त्यांना बार्बीचं वगैरे घड्याळ वगैरे देतो त्यांना घेऊन, जरी ते देखील खराब झालेलं असेल, बिघडलेलं असेल, तर ते घड्याळ देखील अजिबात घरात ठेवायचं नाही. आपण ते घराच्या बाहेर काढून टाकायचं आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट आहे तर ती म्हणजे आपल्या किचनमध्ये बघा, प्रत्येक महिलेला आवर्जून, अगदी मला देखील माझ्या किचनमध्ये माझ्या भांड्यांवरती माझा खूप जीव आहे, परंतु असं नव्हे की आपली जर भांडी अगदी खराब झालेली आहे, अगदी म्हणजे त्यांची अवस्था अगदी खराब झालेली आहे, आपण त्याच्यामध्ये काहीही अन्न शिजवत नाही, कुठल्याही प्रकारे ते वापरत नाही आहोत, अगदी ते काचेचं भांडं असेल, स्टीलचं असेल, ॲल्युमिनियम, अगदी कोणत्याही मटेरियलचं असेल, ते खराब झालेलं आहे, आपण वापरत नाही आहोत, फक्त ते स्टोअर करून ठेवायचं आहे आपली आठवण म्हणून, मला माझ्या आईकडून भेटलेलं आहे, मला माझ्या माहेरकडून आलेलं आहे, असं काही आठवणी म्हणून तुम्ही जर ती भांडी ठेवत असाल तर ते अतिशय चुकीचं आहे. कारण अशा भांड्यांमध्ये निगेटिव्हिटी जास्त प्रमाणामध्ये तयार होते. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या किचनमध्ये जेवढी काही साफसफाई करणार आहात, जेवढं काही तुम्ही त्या ठिकाणी सेवा उपाय कराल, त्या ठिकाणी अन्नपूर्णा माता कधीही नांदत नाही, कधीही त्या ठिकाणी तिचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार नाही. म्हणून आपण जेवढे काही त्या ठिकाणी सेवा करतोय, त्याचबरोबर आपण किचनमध्ये आपण जेवण करत आहोत, आपण आपल्या कोणत्या विचाराने जेवण करणार, म्हणजे बघा कोणी कोणी अगदी स्ट्रेस ठेवून जेवण करत असेल, कोणी अगदी आनंदाने प्रसन्न होऊन जेवण करतंय, परंतु ती वस्तू, ती भांडे अशी खराब झालेली भांडे, होल पडलेली, छिद्र झालेली, तडा गेलेली भांडे तुम्ही जर त्या ठिकाणी ठेवली तर त्या ठिकाणी तुमच्या अन्नाला देखील दोष लागतो. तुम्ही जे काही शिजवताय त्या अन्नाला देखील दोष लागतो. त्याच्यामुळे आपल्या घरातलं वातावरण, आपल्या घरातील व्यक्तींचं आरोग्य देखील खराब होते, बिघडते. तर आपल्याला प्रत्येकाने आवर्जून आपल्या घरामध्ये आपण जी भांडी वापरत नाही आहोत, ती अगदी खराब झालेली आहे, तुटलेली फुटलेली आहेत, काचेची भांडी असतील, तडा गेलेली आहेत, भेगा गेलेली आहेत, परंतु शोसाठी तुम्हाला ती ठेवायचीच आहे, तर त्या ठिकाणी अत्यंत प्रचंड प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होणार आहे, निर्माण झालेली आहे. अशा वेळेस तुमच्या घरामध्ये कुठलंही शुभ कार्य होणार नाही. म्हणून अगदी आवर्जून प्रत्येकाने अशी भांडी आपल्या घरामध्ये ठेवणं टाळायचं आहे. आपल्या घराच्या बाहेरच ते फेकून द्या. ती भांडी कोणाला गरीब गरजूंना देखील देऊ नका, कारण ती भांडी काही वापरण्यायोग्यच नसतील तर त्या गरीब गरजूंनी देखील ते कसे वापरावे. म्हणून ती अगदी भांडी आपण ती फेकून द्या. नाहीतर मग ज्या ठिकाणी मोडीत भांडे घेतात, ज्या भांड्यां म्हणजे आपण ती मोडीत देऊन त्या ठिकाणी आपण दुसरं आपल्याला कुठलं नवीन भांडं देतात त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी जाऊन आपण ती भांडी त्यांना देऊन दुसरी भांडी त्याच्याऐवजी घेऊ शकतो. त्या प्रकारे नवीन भांडी आपण घेऊन येऊ शकतो. त्याचबरोबर तिसरी गोष्ट आहे तर आपल्या घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये कपडे असतात.
अगदी फक्त महिलेचे नाही तर मुला-मुलींचे, अगदी पुरुष मंडळींचे देखील प्रत्येकांचे अगदी प्रचंड प्रमाणामध्ये भरमसाठ असे कपडे असतात. आता जे कपडे आपण घालत नाही आहे, उगाचच स्टोअर करून ठेवलेला आहे, आपला जीव जडलेला आहे त्या कपड्यांमध्ये, पण आपण घालत नाही, आपल्याला ती कपडे येत नाही आहेत, आपण जरा अंगाने जाडजूड झालेलो आहोत तरी देखील ती कपडे आपल्याला येत नाही, पण तरी पण ठेवलेला आहे. किंवा मग लहान मुलांची, आपली मुलं अगदी मोठी झालेली आहेत, अगदी 20 वर्ष 21 वर्षाची झाली असतील किंवा मग आपली मुलं अगदी बाहेरगावी वगैरे असतील तरी देखील त्यांची आठवण म्हणून आपण जर त्यांची लहान लहान कपडे वगैरे ठेवलेली असेल, स्टोअर करून ठेवलेली कपडे आहेत, तर तशी कपडे देखील आपल्याला अजिबात ठेवायची नाही. स्टोअर करून ठेवलेल्या कपड्यांमध्ये देखील आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी पाहायला मिळते आणि आपल्याला जाणवतं देखील. आपण जी कपडे वापरत नाही ती कपडे अगदी चांगल्या अवस्थेत असतील तर एखाद्या गरजूंना द्यावी, ते जर चांगल्या अवस्थेत नसतील तर त्याची काही ना काहीतरी विल्हेवाट करावी किंवा ते निर्माल्यामध्ये टाकून द्यावं. त्याचबरोबर गरजूंना तुम्ही जर तुमचे कपडे देत असाल तर ते कपडे अगदी मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्या, कडकडीत उन्हामध्ये सूर्याच्या प्रकाशाखाली अगदी छान वाळवून घ्या आणि त्याच्यानंतर त्या गरजूंना द्या. गरजूंना देताना देखील कपडे अगदी चांगल्या अवस्थेत असतील अशा प्रकारेच द्या, अन्यथा देखील तुम्हाला त्याचा देखील वेगळा दोष लागू शकतो. म्हणून आपण जे काही आपण जर नवीन कपडे आणलेले आहेत तर आपले जे अगोदरचे कपडे आहेत ते कपडे काढा आणि त्याच्यानंतर नवीन कपडे जे आहेत ते नवीन कपडे आपण कपाटामध्ये स्टोअर करा. म्हणजे जास्त कपाटा असं शोपीस वगैरे भरून ठेवू नका. घर आपलं जरा छान स्वच्छ नीटनेटकं टापटीप ठेवण्याचा प्रयत्न करा, सुटसुटीत ठेवण्याचा प्रयत्न करा. जेवढा घरामध्ये अडगळ सामान असेल तेवढ्या घरामध्ये कोपऱ्यांमध्ये निगेटिव्हिटी साचलेली असते. आपलं घर जेवढं मोकळं असतं, मग ते 1 BHK असेल किंवा 1 रूम किचन असेल, अगदी छोट्यातलं छोटं 10 बाय 10चं घर असलं तरी देखील आपण ते टापटीप आणि नीटनेटकं ठेवलं तर अगदी स्वच्छ ठेवलं तर त्या ठिकाणी देखील माता महालक्ष्मी अगदी प्रसन्न होऊन त्या घरामध्ये वास करते आणि आपल्याला देखील तिथे आपलं पॉझिटिव्ह निर्माण वाईब्स निर्माण झालेले आहे, सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली हे देखील आपल्याला देखील कळतं. म्हणजे बघा, तुम्ही अगदी महालामध्ये गेलात, कोणाच्या बंगल्यामध्ये गेलात, पण त्या ठिकाणी एवढं गलिच्छ ते बंगला आहे, त्यांच्या घरामध्ये त्या बंगल्यामध्ये एवढे रूम आहेत, परंतु काही एक वस्तू त्या जागेवरती नाही, प्रत्येक ठिकाणी धूळ जळमट वगैरे लागलेली आहे. तर अशा वेळेस तुम्हाला त्या बंगल्यामध्ये राहावंसं वाटेल का? आणि या उलट जर तुम्ही एखाद्या छोट्या घरात गेलेला आहात पण ते घर अतिशय प्रसन्न वाटत आहे, अगदी स्वच्छ टापटीप जे ती वस्तू त्या त्या ठिकाणी आहे, अशा घरामध्ये तुम्हाला नक्कीच प्रसन्न वाटणार आहे. म्हणून आपल्या घरी देखील कोणी आलं दुसरं आधी म्हणजे आपल्या घरी देखील कोणी दुसरंही आलं, कुठलीही व्यक्ती आली तर त्याच्या म्हणजे त्याला देखील तसं वाटावं, त्याचं माइंड फ्रेश व्हावं, त्याला स्ट्रेस येता कामा नये, त्याचं माइंड फ्रेश झालं पाहिजे. आपलं घर बघून, आपल्या घराची प्रसन्नता पाहून, स्वच्छता पाहून त्याचं देखील माइंड फ्रेश झालं पाहिजे. अशा प्रकारे आपलं घर आपल्याला ठेवायचं आहे.
त्याचबरोबर आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये म्हणजे आपण माणसं राहत राहत आहोत तर प्रत्येकाची भरपूर प्रमाणामध्ये चपलांची, शूजची, बुटांची जोड ही असते असते. परंतु जे बूट चप्पल आपण घालत नाही, आपल्या वापरात येत नाही, उपयोगी पडत नाही, तर ते देखील तुम्ही स्टोअर करून ठेवू नका. त्याचबरोबर आपल्या दाराबरोबर म्हणजे आपण घरामध्ये ज्या दारातून येतो, मुख्य दारातून आपण घरात येतो, त्या समोरच घराच्या दारात दारा दार आपल्या दाराजवळ दारासमोर आपण कधीही चपलांचा ढीग लावून ठेवायचा नाही. आपलं घर आपल्या दाराच्या समोर अगदी जागा ही नेहमी मोकळीच ठेवावी. तुम्हाला चपला ठेवायच्या आहेत तर एखादं शू रॅक घ्या किंवा कुठलं एखादं स्टँड घ्या, त्याच्यावरती अगदी चांगलं नीट व्यवस्थित त्याच्यामध्ये ते ॲडजस्ट करा, त्या चपला बूट त्या ठिकाणी ठेवा आणि अगदी कोपऱ्यामध्ये ते शू रॅक ठेवावं. आपल्या घराच्या अंगणामध्ये अगदी इकडे तिकडे चपला पसरलेल्या आहेत असं अजिबात करू नका. त्याच्यामुळे निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येते, सकारात्मकता ऊर्जा घरामध्ये येण्यासाठी प्रवेशच होणार नाही त्या घरामध्ये, कारण निगेटिव्हिटी आपल्या दारामध्येच थांबलेली आहे आणि ती बघून आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता देखील येत नाही, प्रवेश करत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतील जी आपण वापरतच नाही आहेत, वर्षानुवर्ष झालेलं आहे, आपण घर साफ करतोय, पुसतोय त्या वस्तू आणि परत तिथेच ठेवतोय, पण आपण वापर नाही करत, अशा वस्तू देखील आपण ठेवायच्या नाहीत. म्हणे अगदी म्हणजे बघा, जरी भलेही तुम्हाला तुमच्या त्या वस्तूमध्ये काही ना काहीतरी आठवण असतील वगैरे, परंतु आठवण ही आपल्या माइंडमध्ये असतं, आपल्या स्वतःमध्ये असतं, त्या भांड्याचं असं काही नसतं, ते आपण त्याच्यासाठी तो लगाव आपण लावलेला आहे. म्हणून जे भांडं नाही वापरायचं आहे, जी वस्तू वापरायची नाही, बिघडलेले म्हणजे काही बिघडलेली इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल, टेप रेकॉर्ड असेल किंवा एखादं मोबाईल वगैरे असेल, असं काहीही इलेक्ट्रिक वस्तू देखील असतील, ते देखील आपण आपल्या घरात ठेवायचं नाही. त्याच्यामध्ये पण भरपूर प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी ऊर्जा साचलेली असते. तर असे आपल्याला वस्तू आपल्या घरामध्ये अजिबात ठेवता कामा नये. त्याचबरोबर आपण जेव्हा किचनमध्ये ब्रेड बघा, ब्रेड आपण आणतो आणि ते ब्रेड अगदी त्याच्यावरती एक्सपायरी डेट पण लिहिलेली असते, परंतु काही काही जणांच्या लक्षात राहत नाही की आपण हा ब्रेड आणलेला आहे, आपण एका थैलीमध्ये तो रॅप केलेला आहे, बांधून ठेवलेला आहे. कोणाच्या लक्षात नसतं, कारण की आपण खूप बिझी आहोत, आपण वर्किंग आहोत, त्याच्यामुळे लक्ष देण्याचं आपल्याला टाइम वेळ मिळत नाही ना. मग त्याच्यामुळे आपण ज्या ठिकाणी ते ब्रेड वगैरे ठेवले त्याला बुरशी लागते. तर तशा अशा म्हणजे तशा परिस्थितीमध्ये पण बघा अन्नपूर्णा माता आपल्या प्रसन्न होत नाही, या उलट त्या ठिकाणी निगेटिव्हिटी येते. म्हणून तुमच्या घरामध्ये असे कुजलेलं अन्न वगैरे ठेवत म्हणजे जर असतील तर ते देखील तुम्ही अगदी कटाक्षाने काळजी घेऊन तुम्ही घराची आपल्या किचनची देखील काळजी घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी देखील आपल्याला लक्ष द्यायचं आहे. म्हणजे खराब झालेल्या वस्तू, कुजलेल्या वस्तू, बुरशी आलेल्या वस्तू, मग त्याच्यामध्ये लसूण असेल, कांदा असेल, अगदी काही कुठलीही धान्य असेल, चपाती असेल, चपातीच्या भांड्यामध्ये अगदी 2-3 दिवस तशाच पडलेल्या असतात. अगदी मी भरपूर जणांच्या घरामध्ये मी स्वतः पाहिलेल्या आहे.
त्या घरातल्या महिलांना एवढं देखील वेळ नसतो की ते आपण स्वच्छ करावं. जिथे आपण जेवण बनवतोय, आपण ते जेवण आपण खातोय, आपल्या मुलाबाळांना देतोय, त्या ठिकाणी देखील एवढा घाणेरडा प्रकार असतो. अगदी स्वतः मी माझ्या डोळ्याने पाहिलेला आहे, म्हणून मी तुमच्याबरोबर पण हे शेअर करत आहे. तर नक्कीच अगदी थोडं जेवण बनवा, दुसऱ्या दिवशी राहील असं जेवण बनवूच नका. जे फ्रेश आहे ते तुम्ही दिवसभर खाऊ शकता, परंतु जे राहिलेलं जेवण आहे त्याच्यामध्ये परत ते आपलं लक्ष नाही राहणार, परत ते खराब होणार, सडणार, त्याला बुरशी लागणार. मग त्याच्याऐवजी आपण कमी बनवलेलं कधीही चांगलं बेस्टच ठरतं. तर अशा काही वस्तू आहेत ज्याच्यामुळे आपल्या घराला निगेटिव्हिटी लागून राहते, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये आजारपणं येतात, त्याच्यामुळे पैसा हा आपल्या घरामध्ये येतोय पण आजारपणामुळे पैसा हा आपला जातोय, वायफळ खर्च होतोय, पैसाच टिकत नाहीये आपल्या घरामध्ये. कसा टिकणार अशा निगेटिव्हिटी वस्तू आपण जर स्टोअर करून ठेवल्या असतील तर. आणि मग नंतर मग आपण आपल्या नशिबाला दोष देत बसायचं की बाबा मी एवढं मेहनत केलंय, मी एवढा परिश्रम केलेला आहे आणि मला काहीच सक्सेस भेटत नाही, काहीच नाही. अरे पण तुम्ही तुमच्या घरामध्ये पण पहा ना, काही छोट्या छोट्या गोष्टींमुळे देखील आपल्या वास्तूमध्ये दोष लागतात. आणि वास्तू ही कधीही तथास्तूच म्हणते. तुम्ही जर तुमच्या वास्तूमध्ये म्हणाल माझं काहीच चांगलं नाही होत, तर त्या ठिकाणी तुमचं काही चांगलं नाही होणार. परंतु तुम्ही जर तुमच्या वास्तूमध्ये म्हणाल मला माझं नेहमीच चांगलं होतं, माझं खूप चांगलं आहे, तर तुमची वास्तू तुम्हाला नक्कीच तथास्तू म्हणते. अगदी एका सेकंदमुळे मध्ये ती 12 वेळाच ती म्हणत असते. मग बघा, तुम्ही जर पॉझिटिव्ह राहाल, पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण कराल, सगळ्या गोष्टी स्वच्छ ठेवाल, तर तुमच्या घरात किती तुम्हाला पॉझिटिव्ह अनुभव येतील ते तुम्ही स्वतः पहा आणि स्वतःच ते अनुभवा आणि हा अनुभव तुम्ही दुसऱ्यांना देखील शेअर करा. तर आजची माहिती एवढीच आहे. माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या लाईक करा व्हिडिओला, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओच्या सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.